ज्या व्यक्तीचा जन्म शुक्रवारी झालेला असतो तो ऑलरेडी लक्ष्मी मातेला प्रिय असतो. असं का मी सांगते तुम्हाला. शुक्रवारी जन्म झालेला व्यक्ती जो असतो तो लक्ष्मी मातेच्या आशीर्वादानेच जन्मलेला असतो, कारण त्याच्या आयुष्यात धन, संपत्ती, सुख, समृद्धी सगळं त्याला ऑलरेडी मिळालेलं असतं. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तीला म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊनच या जगात तो आलेला असतो. असं म्हटलं जातं, आपण ज्या वारी जन्मतो त्या वाराचे विशेष जे महत्त्व आहेत, त्या वाराला विशेष ज्या देवतांना आपण पूजतो त्यांचे काही विशेष जे गुण असतात किंवा त्यांच्याशी काही रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला आपोआप आपल्या आयुष्यात मिळत राहतात. पण हे असंच घरी बसून आपल्याला मिळणार आहे का? तर नाही. कष्टाला पर्याय नाही. कष्ट करणं गरजेचंच आहे, धडपडणं गरजेचंच आहे, काम करणं गरजेचंच आहे. त्यामुळे शुक्रवारी जो व्यक्ती जन्मतो त्याला ऑलरेडी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळालेला असतो, त्याला भरपूर पैसा त्याच्या आयुष्यात येणार असतो, भरपूर प्रॉस्पेरिटी, अबंडन्स, खूप सुख, समृद्धी, समाधान, पैसा, धन भरपूर येणार असतं. पण फक्त त्या माणसाने दृढ निश्चय घेऊन बाहेर पडण्याची गरज आहे, पॉझिटिव्ह राहण्याची गरज आहे, मनात एक काहीतरी ध्येय ठेवण्याची गरज आहे. कारण ह्या व्यक्तींना जे शुक्रवारी जन्मतात त्यांच्यावर माता लक्ष्मी पूर्णपणे प्रसन्न तर असतेच, पण कधी कधी हे कन्फ्यूज असतात की मी माझ्या लाईफमध्ये नक्की करायचं काय आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लाईफचा सगळ्यात आधी ध्येय शोधायचं आहे, तुम्हाला करायचं काय आहे ते शोधायचं आहे आणि त्या ध्येयावर तुम्हाला नंतर इतक्या जोमाने काम करायचं आहे की तुम्हाला नंतर पुढे कोणताच रस्ता दिसता कामा नये, कारण तुम्हाला तिथे जाऊन त्याची उंचाईला गाठायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला पूर्णपणे मस्त चमकायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या डोक्यावर राहू द्या आणि अशाच पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करा.